नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपल्या चॅनेलला तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. तुमची साथ अशीच कायमस्वरूपी राहू द्या. बघा, आपल्या चॅनेलचे एक वर्ष झाले, आत्तापर्यंत तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊन गेले, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. तसेच आज आपण स्वामी सेवेतला अनुभव मी माझ्या स्वतः वडिलांचा सांगणार आहे तुम्हाला. माझे वडील माझ्या भावासाठी म्हणजे नोकरी संदर्भात त्याच्यासाठी स्वामी सेवा करत होते. त्यांना लिहिता वाचता येत नाही, लिहिता येतं पण सही वगैरे जमती, वाचन व्यवस्थित त्यांना जमत नाही. वाचन रोजचे स्वामी चरित्र सारामृत हे अध्यायाचे तीन अध्याय वाचायचे झाले तर त्यांना जरा वेळ लागतो. त्यामुळे त्यांना मी खूप अशी सोपी सेवा दिली होती आणि त्यांनी ती सेवा केली. तर बघा, दहा वर्ष झालं भाऊ ज्या कामासाठी धडपडत होता त्यात त्याचं फायनली काम झालेलं आहे आणि आता तो शासकीय कामात रुजू झालेला आहे, म्हणजे त्याला सरकारी काम लागलेलं आहे. पोस्टही चांगली आहे बघा. तो एक महिना झाला आता तो जॉबला आहे आणि त्याच्या मनासारखा जॉब त्याला मिळालेला आहे, पेमेंट पण तसंच त्याला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे बघा, हात जोडून सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर स्वामी सेवेत असाल आणि जर स्वामींनी तुमच्या इच्छा सेवा चालू करूनही जर पूर्ण केली नसतील तर तुम्ही मध्येच त्या सेवा सोडू नका, कारण स्वामी देतात ते पूर्ण विचारपूर्वक करून देतात. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण एखाद्या कामासाठी महाराजांची सेवा करतोय पण ते काम होत नाहीये, म्हणजे आपण धडपडतोय एखाद्या कामासाठी, सेवा करूनही जर फरक पडत नसेल तर समजून जा की महाराजांचं नियोजन काही वेगळंच असतं. तुम्ही जे मागताय ना त्याच्या तुम्हाला दहा पटीने महाराज तुम्हाला देणार असतात. आज माझ्या स्वतः भावाचं सरकारी खात्यात काम झालेलं आहे, माझे वडील इतके खुश आहेत आणि त्यांची सेवा अजूनही चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी ती सेवा करा आणि तुमच्या मनात ज्या कोणत्या इच्छा असतील, तुमचे प्रश्न असतील तर ते पूर्ण करा. आता बघा, वडिलांना रोजचे तीन अध्याय वाचायला जमत नाही कारण त्यांना लिहिता वाचता येत नाही, पण त्यांची आतून भक्ती इतकी स्ट्रॉंग होती, म्हणजे त्यांना वाटत होतं की आपण ही सेवा केल्यानंतरनं खरंच आपल्या मुलाचं काम होऊन जाईल. त्यांना मी सेवा काय सांगितली होती, दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतरनं तुम्ही महाराजांच्या फोटोसमोर बसायचं, तीन अगरबत्ती लावायची आणि अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. वडिलांनी तसंच सुरुवात केली आणि त्यांची सेवा चांगलं सहा सात महिने चालू होती. एकही दिवस त्यांनी खंड पाडलेला नव्हता. जर कधी उशीर झाला तर ते थोडे सेवेचं टायमिंग त्यांचं हुकायचं, पण ती सेवा एकही दिवस त्यांनी खंड पाडला नव्हता. त्याचबरोबर त्यांनी महादेवाच्या मंदिरात प्रत्येक सोमवारी जल अर्पण केलं, बेलपत्र वाहिली आणि बेलाचं फूल फळ आहे ते सर्व त्यांनी तिथं वाहिलं. ही सुद्धा सेवा अजूनही चालू आहे. त्याच्यामुळं तुम्ही ही सेवा करा आणि तुमच्या मनातील ज्या कोणत्या प्रश्न असतील, इच्छा असतील तर ते सुद्धा लवकर स्वामी महाराज पूर्ण करतील. बघा, एखादं काम जर तुमचं झालं नसेल तर तुम्ही लगेच नाराज होऊ नका, हार मानू नका. महाराजांचं नियोजन खरं सांगते मी, सेवेत आल्यापासून मी बघते नियोजन खूप वेगळं असतं. आपण जे नियोजन केलं आहे, जे काम आखलं आहे ते आपलं सक्सेस होत नाही, पण महाराजांनी जे आखले ते वेगळंच असतं. लेट मिळतं पण थेट मिळतं. आणि जे महाराज देतात ते तुम्हाला सांगते ती परमनंटली असतं, म्हणजे शेवटपर्यंत असतं ते. आणि आपलं जे असतं ते जे सुख आपल्याला मिळतं ते लगेच येतं आणि लगेच निघून पण जातं, मग आपण दुःखी होतो. बघा, महाराजांच्या आज्ञेनुसार झाडाचं पानही हलू शकत नाही, आपण तर कोण. त्याच्यामुळे सेवेत जर असाल तर विश्वास ठेवा आणि जी तुमची सेवा चालू आहे ती सेवा तुमची तशी चालू राहू द्या. बघा, एक दिवस नक्की असा येईल की तुम्हाला त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्की मिळून जाईल. मी माझ्या अनुभव अनुभवांवर सांगते, तसेच मी माझ्या वडिलांचा अनुभव आहे. बघा बघा आता आपण किती दिवस सेवा करू शकतो, एक महिना, दोन महिने, तीन महिने. माझे वडील वर्ष झाली सेवा करतात. म्हणजे सुरुवातीला त्यांचं थोडंसं इकडं तिकडं होत होतं एक दोन तीन महिने, पण एक आठ महिने झालं, आठ ते नऊ महिने माझे वडील दररोज ही सेवा करतात आणि अजूनही ते चालूच ठेवणार आहेत. ते म्हणजे काम झालं तरीसुद्धा मी अखंड म्हणजे नामस्मरण त्यांचं करत राहणार, म्हणजे अगरबत्ती संपेपर्यंत. अगरबत्ती संपायला अर्धा तास लागतो, तर मग मधीच उठलं तर चालेल का? हां, ज्यावेळेस त्यांना इमर्जन्सी काही कॉल वगैरे येईल किंवा कामाने बाहेर जायचं असेल किंवा कोणी बाहेर आवाज देत असेल तर मग ते तिथंच स्टॉप करत होतं आणि मग परत दुसऱ्या दिवशीच ते बसत होतं. पण सेवेत त्यांनी एकही दिवस त्यांनी खंड पाडलेला नव्हता. कदाचित ही सेवा महाराजांना आवडली असेल, ती तितक्या श्रद्धेने करत होते. आणि आज माझा भाऊ दहा वर्ष झालं तो पेपर देत होता, पण त्यात त्याला काही यश मिळत नव्हतं. महाराजांच्या आशीर्वादाने त्याचं काम सक्सेस झालं. आज तो चांगल्या जॉबला आहे आणि महाराजांच्याच आशीर्वादामुळे माझ्या आपल्या चॅनेलला एक वर्ष कंप्लीट झाली आणि तीन हजार सबस्क्रायबर झालेत. त्यामुळे तुमची साथ इथून पुढे अशीच राहू द्या. तर केलेला व्हिडिओ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.